हाय सगळ्यांना नमस्कार, शुभ दुपार. आता मस्तपैकी छान अशा बारा वाजलेल्या आहेत. सगळं काम आवरलं, छान मेकअप झालेला आहे. ही घर पुसून काढायचंय, पण आता भूक लागली, जेवण करायचं. अश्विनीला हाक मारली. आत्या गेल्या दोन तीन दिवस रानात काम नाही अजून, उद्याच्या दिवस. नंतर मग कोथमीर उपटायला दोन चार परत चालू झालं म्हणजे बंदच नाही. दोन दिवस आता हाय आराम, आरामशीर घरी. आत्या म्हणल्या शंभर एक पेंडी कोथमिरीची घावन मार्केटला न्यायची उद्या गुरुवार असल्यामुळे. मग बापू म्हटलं चला आपण दोघं काढू. मी आहे घरी आणि मला चला जेवण करायचंय. तुम्हाला जेवायचं का हो? ते जेवण केलंय त्यांनी सगळं छान फुली उली घेते मस्तपैकी खायला. अश्विनी येते तवर. चटणी सांडली, अंबारी, कांदा लसूण ह्यांना खायची होती म्हणून आणली होती बाजारात. आणि सकाळी भाजी केलेली कोबूची, तुम्ही बघितली. मस्त टोमॅटो, कांदा, कोथिंबीर, लसूण टाकून केलेली मोकळी. मुला पोरांना आवडती ना मोकळी म्हणून. आज काही भाकरी केलेली नाही, चपाती हो का छान अशा चपात्या केलेल्या आहेत, भाकरी काही केल्या नव्हत्या. आणि इथं दूध तापून चुलीवरती मस्त झाकून ठेवलेले, कारण का मांजरामुळं पातेलं पालथं करावं लागतं, नाही तर मांजर गरम असलं तरी पंजाने असं ढकलून देतं, पेत नाही पण सांडून टाकतं. कुठे गेले आता? नाही इथं बाहेर फिरायला गेला असं बहुतेक. बाहेरच जेवण करायचं होतं पण म्हणलं सो जेवण करूया घरातच. जायचं जायचं होतं वस्तीवरती, काम होतं म्हणून पोरींकडं चोवीसच्या शाळेत पण जायचं होतं. ते अश्विनी एकटी जाण्यापेक्षा म्हणलं चला आहे दोन दिवस घरी तर जाऊया वस्तीवर. आणि अशी चटणी छान, ही चटणी जी आहे ना ते ती तिखट लागत नाही, बाजारात विकत मिळते बरेच असेल तुम्हाला सगळ्यांना माहिती. पण तेल टाकून कोण कोण कोरडी खातं, पण मी तेल टाकून खाती मस्त. एकटी जेवायला ती आहेत घरी, पण त्यांनी पण जेवण केले. पोरं शाळेत गेली. अश्विनी येते जेवायला. कपडे धुत होते वाटतं, तिचं उशीरपर्यंत चाललं. माझं सगळं काम आवरलं तरी तिचं चाललंयच. बारा साडेबारा झाले असतील. रोजचाच टायमिंग आहे तसं पण जेवण करायचा. अरे बापरे काय झालं. चला येते अश्विनी तवर बघूया तिने काय भाजी केली आहे. छान हो का असं भांडं करून घेतलंय. आली का नाही अश्विनी? पाहणी मग जेवायचं झालं की चला बसा. कुठं बसता? तिकडेच बसा की पाहिजे,
नाही इकडं बसतो.
इकडे बसता बसा.
कसली चटणी कालवली?
कांदा लसूण
अरे वा.
ही दिसाना नीट.
काय आवाज देते, हाक मारते म्हणून.
आज काय मोटर चालू झाली नाही, पाणी भरायचं राहिलं होतं, पण चुकून मोटर बिटर चालू झाली तर पाणी जाईन सगळं खाली, म्हणून कौ बंद करून ठेवते. बघू चाललोय वस्तीवरती. तुम्हाला नाही का म्हटलं जेवण झालं मस्तपैकी. चला कोणतरी पाहुणं आलं त्यांच्यापाशी त्या चहा करावं लागेल. कपडे पण वाळलेत, कपडे काढून ठेवते, चहा करते आणि मग झालंच, मग जाते वस्तीवरती. ब्लाऊज पण शिवलेत का बघायच्यात, शिवले असते तर घेऊन होते. आत्याला पण लागायच्यात. कपडे पडली खाली, वाळून गेली ना आता पार एक वाजल्या. जेवण हे मस्त उशीरच होतोय. चला म्हणलं चाललंय जेवण हे करायचं तर काढा म्हणलं एक छोटासा व्हिडिओ. आवडली तर लाईक करा, झालेल्यांनी सबस्क्रायबर पण करून घ्या, कमेंट करा. ऊस पण तोडून ठेवला, संध्याकाळच्या टाकायला लागतो. आता गुरांचं सगळं आवरलं, गुरं बसल्या जातात. गुरां कसं आता तीन साडेतीन वाजता गुरांचं काही काम नाही, त्याच्यामुळं बिनकाळजी. आता हे कपडे वाळ काढून ठेवते, कारण का उन्हाने खूप खराब होतात, कलर उडल्यासारखं होतं, पांढरी पडल्यासारखी. म्हणून मी काय लय कपडे उन्हात ठेवत नाही, वाळलेले काढून ठेवते. आणि त्यांचं शर्ट पण असं पांढरं पांढरं झाल्यागत होतं, म्हणून लय वेळ ठेवायची नाहीत कपडे उन्हात, सुकली की काढून ठेवायची घरात. असू द्या तर बाय सगळ्यांना, शुभ दुपार.